देशभरात रविवारी श्रीरामप्रेमींचा रामजन्माचा सोहळा चैतन्यमय वातावरणात आणि उत्साहात पार पडत असताना वर्ध्यात रामनवमीच्या कार्यक्रमाला गालबोट लागलंय. माजी खासदार रामदास तडस यांना राम मंदिराच्या गर्भगृहात सोवळं आणि जानवं नसल्यानं प्रवेश नाकारलाय. यावरून रामदास तडस आणि मंदिरातील पुजाऱ्यांमध्ये वाद झाला आणि जमा झालेले भाविकही संतापले. ही घटना वर्धा जिल्ह्यातील देवळी येथील राम मंदिरात घडली आहे.
रामदास तडस हे दरवर्षीप्रमाणे रामाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी आले होते. यावेळी भाजपचे काही पदाधिकारीही मंदिरात दर्शनासाठी आले होते. रामदास तडस यांना मंदिराच्या गाभाऱ्यात जायचे होते. त्यावेळी मंदिराच्या गर्भगृहात पूजा सुरू होती. रामदास तडस यांनी गर्भगृहात प्रवेश करताच पुजाऱ्यांनी पूजा थांबवली. तुम्ही जरा लांबच राहा, तुम्हाला मूर्तीची पूजा करता येणार नाही, नेहमीच्या वस्त्रात दर्शन शक्य नाही, बाहेर निघा असे मंदिरातील पुजाऱ्यांनी म्हटल्याने रामदास तडस संतापले. त्यानंतर रामदास तडस आणि मंदिरातील पुजाऱ्यांमध्ये वाद झाला. रामदास तडस यांनी पुजाऱ्यांना त्यांना रामाची पूजा का करता येणार नाही याबद्दलचे कारण विचारले. तेव्हा पुजाऱ्यांनी तुम्ही सोवळे नेसलेले नाही, बाहेर निघा असे म्हटले. त्यावर रामदास तडस यांना काय बोलावे हे सुचेनासे झाले. त्यानंतर अधिक वाद टाळण्यासाठी रामदास तडस यांनी बाहेरूनच श्रीरामाचे दर्शन घेतले आणि ते मंदिरातून बाहेर पडले. मात्र पुजारी अडून बसल्यामुळे हा वाद झाला. या घटनेमुळे मला वाईट वाटले अशी प्रतिक्रिया रामदास तडस यांनी दिली.
सकाळी मी 10 वाजता म्हणजे जवळजवळ 40 वर्षापासून रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिरात जातो आणि फार पुरातन मंदिर हे आहे. या मंदिराची जवळजवळ 200 एकर जमीन सुद्धा आहे, परंतु या ठिकाणी अनेक वाद आहे. हे जे पुजारी आणि ट्रस्टी, तोच पुजारी होता तोच ट्रस्टी होता, पुण्याला राहत होता, तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही, मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी गेलो. राम आमच्या मनात आहे, राम आमच्या हृदयात आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिराची निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टींनी इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला आणि पुजाऱ्याला समज दिली. आमदारांनी सुद्धा पुजाऱ्याला समज दिली आणि आमदारांनी हेही सांगितलं तर तुमच्या या सर्व देवस्थानचं मी ऑडिट लावतो, कारण तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला आहे की याचा ऑडिट मी लावतो, हे आमदारांना सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं.